आपला चाट. नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण चाटची रेसिपी कशी बनवायची ते बघणार आहे. आजचा आपला चाटची टिक्कीची रेसिपी एकदम वेगळीच आहे. आज आपण मिक्स कडधान्य मोड आणून त्याच्या टिक्क्या कशा बनवायच्या आणि त्याच्यापासून चाट कसा बनवायचा ते बघणार आहे. एकदम हेल्दी अशी आपली रेसिपी आहे. जर तुमचं डाएट वगैरे चालू असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही हा पदार्थ एक इन्क्लूड करू शकता चाटचा. जर डाएट चालू असेल तर चाट वगैरे खायची चटपटी भरपूर इच्छा होते, मग तेव्हा तुम्ही हा पदार्थ बनवून खाऊ शकता, कारण बटाटा वगैरे चालत नाही. तर आज आपण ह्या रेसिपीमध्ये बटाटा अजिबात वापरणार नाही आहे आणि चाट बनवणार आहे. अशी हेल्दी अशी आपली आजची चाटची रेसिपी आहे, जी तुम्ही तुमच्या मुलांना पण देऊ शकता त्यांच्या चांगल्या हेल्थसाठी, कारण मोड आलेले कडधान्य हे कधीही चांगलेच आणि आजकाल मुलं मोड आलेले कडधान्य वगैरे खायला भरपूर कंटाळा करतात. मग अशा प्रकारे चाट बनवलं तर ते आवडीने पण खातात आणि त्यांच्या पोटात चांगले आणि योग्य असे पदार्थ पण जातात. म्हणून आज आपण ही हेल्दी अशी चाटची रेसिपी बनवणार आहे. चला तर मग chat recipe बनवायला घेऊया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्याबद्दल बेल आयकनचं बटन आहे तेही क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. मिक्स कडधान्याची टिक्की बनवायला मी हे ह्या वाटीच्या मापाने सर्व कडधान्य घेणार आहे. 1 वाटी हे लाल चणे घेतलेत मी, सर्व समप्रमाणात घेणार आहे. हे हिरवे चणे घेते 1 वाटी, ही छोटी चवळी आहे ती घेते 1 वाटी, ही मटकी घेतले 1 वाटी, हे हिरवे मूग घेते 1 वाटी. हे 5 कडधान्य सर्व मिक्स करून मी ह्याच्यात पाणी घालून भिजत ठेवणार आहे रात्रभर. ह्याला आपण मोड काढून याची टिक्की बनवणार आहे, म्हणजे आपली टिक्की एकदम हेल्दी आणि पौष्टिक बनेल कडधान्याला सर्व मोड आल्यामुळे. आता हे कडधान्य सर्व धुवून घेतले मी. आता ह्याच्यात 1 ते 2 कप पाणी घालणार आहे. थोडं जास्तच पाणी घालायचं आहे भिजत ठेवताना, कारण चणे वगैरे सर्वच कडधान्य पाणी शोषून घेतात, म्हणून जास्त प्रमाणात पाणी ठेवायचं आहे. आणि आता ह्याला रात्रभर मी झाकून ठेवणार आहे.
रात्रभर छान आपलं कडधान्य भिजलंय. छान रंगीबेरंगी पण दिसतंय आपलं कडधान्य, लाल, पिवळं, हिरवं, सफेद असं. आता ह्याच्यातलं सर्व पाणी काढून मी गाळणीवर ठेवणार आहे मोड यायला. 7-8 तासात आपले छान मोड येतील याला. सर्व यातलं पाणी काढून घेतलं आहे मी आणि गाळणीवर नितळायला ठेवलं आहे. असं खाली खोलगट आपल्याला एखादं भांडं ठेवायचं आहे आणि त्याच्यावर गाळणी ठेवायची आहे, म्हणजे सर्व पाणी नितळून जाईल. आणि हे झाकून ठेवायचं आहे. हे 7 ते 8 तासात आपले छान मोड येतील कडधान्याला. 8 तास झाले, छान आपल्या कडधान्यांना मोड पण आलेत. आता हे स्वच्छ धुवून घेणार आहे मी. दरदरी थोडं वाटून घेऊया मिक्सरला. सर्व व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतले आहे मी. आता हे मिक्सरला आपल्याला दरदरीत वाटून घ्यायचं आहे. एकदम बारीक पेस्ट नाही करायचे, थोडी दरदरीतच करायचे. त्याच्यात ह्या 4-5 लसणीच्या पाकळ्या टाकते मी, अर्धा इंच आलं टाकते आणि 2 हिरव्या मिरच्या टाकते. हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. असं हे दरदरीत वाटून घ्यायचं आहे आपल्याला. आता भांड्यात काढते मी. आलं, लसूण आणि मिरची छान आपली वाटली गेली आहे. आणि हे दुसरं उरलेलं आहे ते पण ह्याच्यात वाटून घेते मी. हे पण वाटून झालं आहे आपलं. 2 बॅचेसमध्ये वाटून घेतलं आहे मी. सर्व वाटून झालं आहे आपलं. ह्याच्यात आपण सर्व मसाले घालून घेऊया. हे मीठ टाकते चवीनुसार, अर्धा चमचा. थोडीशी हळद टाकते, गरम मसाला टाकते अर्धा चमचा, लाल तिखट टाकायचं आहे तुमच्या आवडीनुसार. हिरवी मिरची आपण टाकले त्यात आधीच. धने पावडर टाकते अर्धा चमचा. आणि बाइंडिंगसाठी आपल्याला 2 चमचे आता बेसन टाकायचं आहे. छोटे 2 चमचे घेतलेत मी. हे सर्व आपल्याला मिक्स करायचं आहे. ह्याच्यात तुम्ही पनीर पण टाकू शकता. पनीर पण स्मॅश करायचं आहे थोडंसं आणि ते टाकायचं आहे ह्याच्यामध्ये. किंवा जेव्हा तुम्ही हे वाटाल सर्व कडधान्य तेव्हा त्याच्यात टाकलं वाटताना तरी चालेल. आता हे सर्व मिक्स झाल्यावर आपल्याला ह्याच्या छोट्या छोट्या अशा टिक्क्या करायच्या आहेत आणि पॅनमध्ये आपल्याला शेलो फ्राय करून घ्यायच्या आहेत. आता गॅसवर आपण पॅन ठेवूया तापायला. अशा टिक्क्या बनवून घेतल्या आहेत मी. आता याला तव्यावर शेलो फ्राय करायला घेते. गॅसवर तवा ठेवला आहे. गॅसवर तवा ठेवून त्याच्यात तेल टाकलं आहे मी. आता ही एक एक टिक्की ठेवणार आहे मी याच्यावर.
अशा आपण टिक्क्या घालून घेतल्यात. दोन्ही साईडने आपण छान खरपूस त्याला फ्राय करून घेणार आहे. अशा एका साईडने आपले छान फ्राय झाले, दुसऱ्या साईडने पण आपण पलटी करूया. सर्व पलटी करून घेतलेत मी. आता दुसऱ्या साईडने पण आपण छान त्याला एकदम बारीक गॅसवर थोडंसं शिजवून घ्यायचं आहे, कारण आपले कडधान्य सर्व कच्चेच आहेत पण ते भिजलेत त्याच्यामुळे जास्त शिजवत नाहीत त्याला, कारण ते जेव्हा भिजतात त्याला मोड येतात तेव्हा ते अर्धे तयारच असतात आपले कडधान्य खाण्यालायक. दुसऱ्या साईडने पण आपण छान त्याला सोनेरी रंगावर भाजून घेऊया. छान अशा दोन्ही साईडने मी प्रेस करून करून दोन्ही साईडने छान खरपूस भाजून घेतल्यात. आता याला आपण सर्व करायला घेऊया. गॅस आता बंद करते. रेडी आहेत आपल्या टिक्क्या. आता हे चाट सर्विंगसाठी आपण हे चटणी वाटून घेतली ग्रीन, फक्त कोथिंबीर आणि हिरवी मिरची मिक्स करून मी चटणी वाटून घेतली ही. आणि हे चिंच आणि गुळाची चटणी वाटली आहे. चिंच आणि गूळ फक्त भिजत घातला आणि त्याला दोघांना मिक्स केलं आहे. जास्त काय ताकझाक करून चटणी वाटली नाही आहे मी, फक्त चिंच आणि गूळ म्हणजे आपला आंबट आणि गोड चवीसाठी बनवलं आहे मी हे. हे थोडे डाळिंबाचे दाणे घेतले सजावटीसाठी, ही बारीक शेव घेतले सजावटीसाठी आणि हे दही घेतले फेटून. दही तुमच्या आवडीप्रमाणे घ्यायचं आहे. त्यात थोडंसं हे पिंक मीठ टाकते मी, ते टाकून छान आपल्याला फेटून घ्यायचं आहे दही. आणि थोडासा चाट मसाला पण घ्यायचा आहे. हा थोडासा चाट मसाला पण घेतला आहे मी. आता आपण सर्व करायला घेऊया. छान अशा क्रिस्पी झाल्या आहेत आपल्या टिक्क्या. आता त्याच्यावर आपण आधी दही टाकून घेऊया. दही टाकल्यावर आपल्याला त्याच्यावर ही ग्रीन चटणी टाकायची आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तिखट टाकायचं आहे. ह्या थोड्या जास्त तिखटाच्याच मिरच्या घेतल्या आहेत मी, कारण तिखट छान लागतं चाट, तिखट आंबट गोड असं. हे चिंच गुळाची चटणी टाकते. हा थोडासा चाट मसाला टाकते वरून चटपटीत चवीसाठी. लाल तिखट पण तुम्हाला पाहिजे तर थोडंसं टाकू शकता तुम्ही चिमूटभर, पण त्याची गरज नाही आहे. मिरचीने ऑलरेडी आपलं छान तिखट झालं आहे चाट. आता हे वरून शेव टाकते.
आता हे डाळिंबाचे दाणे टाकते थोडे. अशी आपली चाटची रेसिपी रेडी आहे. कशी वाटली तुम्हाला ही चाटची रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा. एकदम हेल्दी आणि पौष्टिक असा आहे आजचा आपला चाट.